पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती प्रकरणी आमदार प्रताप अडसड यांची मध्यस्थी. आमदार प्रताप अडसड यांचा पुढाकार, झेडपी प्रशासनाने मागविले शासनाला मार्गदर्शन. शासनाचे आदेश असतानाही मेळघाटमधील बीएड, डीएड बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी शिक्षक म्हणून भरती केलेले नाही. त्यामुळे मेळघाटात अनेक पदे रक्त रिक्त असून कंत्राटी शिक्षकांची भरती करावी या मागणीसाठी आदिवासी समाज विकास संघटना कृती समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर एकोणतीस एप्रिलपासून पात्र उमेदवारांसह बेमुदत उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत आज दोन मे रोजी दुपारी चार वाजता आमदार प्रताप अडसड यांच्या पुढाकारातून अखेर उपोषण सोडले. पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भातील आमदार अडसड यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्यासोबतच चर्चा केली. यावेळी चर्चेअंती पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार शिक्षणाधिकारी डॉक्टर अरविंद मोहरे यांनी याबाबत आमदार प्रतापदादा अडसड व सीईओंच्या मार्फत या संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्यात येत असल्याचे लेखी पत्र दिले. अनुसूचित क्षेत्रातील पेसा अंतर्गत सरळसेवेचे पदे भरण्याचे शासनाचे आदेश आहे. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हे आदेश पारित केले आहेत. मेळघाटात कंत्राटी शिक्षकांची अनेक पदे रिक्त झाली असून पेसा क्षेत्रातील आदिवासी मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचं उपोषणकर्त्याचे म्हणणे आहे. शासनाच्या आदेशानुसार पेसा क्षेत्रातील रिक्त पदांवर स्थानिक अनुसूचित जमाती संवर्गातील डीएड, बीएड धारकांची नियुक्ती करावी लागते. मात्र यानुसार जिल्हा परिषद प्रशासनाकडून अंमलबजावणी होत नसल्याचा भावना उपोषणकर्त्यांनी व्यक्त केल्या होत्या. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शासन प्रशासनाकडून शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मेळघाटमधून बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करून तसेच बिगर पेसा क्षेत्रातील बदली झालेल्या शिक्षकांना पेसा क्षेत्रात पाठविण्यात येऊ नये, कारण बदली झालेल्या सपाटी भागातील शिक्षक पेसा क्षेत्रात रुजू झाल्यास मेळघाटातील डीएड बीएड बेरोजगार उमेदवार कंत्राटी शिक्षक पदापासून वंचित राहतील. त्यामुळे तातडीने पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती घेण्याची मागणी बेरोजगार उमेदवारांनी उपोषण सुरू केले होते. अखेर याची दखल घेत आमदार प्रतापदादा अडसड यांच्या मध्यस्थीत यावर तोडगा काढण्यात आला. या संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्याचा निर्णय घेण्यात तसे पत्र उपोषणकर्ते किशोर मार्गीय, संजय धांडे, सुरेश दारसिंबे, दिलीप कासदेकर आदींचा समावेश आहे. देऊन उपोषण सोडविण्यात आले. यावेळी याप्रसंगी आमदार प्रतापदादा अडसड, हिरालाल मावसकर, सुधीर पाटील, दिलीप जावरकर, धुर्वे, माजी झेडपी सदस्य रवींद्र मुंडे आदी उपस्थित होते.
पण मीनवाईल तुम्हाला सगळे परिवारवाले लोक आहेत, लग्न झालेले मुलंबाळ असणार आहे, त्याच्यामुळं आर्थिक भार तुमच्या सगळ्यावर आहे, जबाबदाऱ्या आहे. त्याच्यामुळं हे परीक्षा द्यायसाठी जे काही तुम्हाला कोचिंग लागत असेल, गायडन्स लागत असेल, तर तेही निःशुल्क उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषदही तयार आहे आणि आम्ही सगळे मदत करायला तयार आहे.
तुमचं काही कसं तरुण मुलं असते, लग्न झाल्यानंतर ते अभ्यासिकेत जाऊन बसून आपले अभ्यास करते. तुम्हाला घर सोडून असं काही एकाएकी करता येत नाही. तुमच्या स्तरावर काही तुम्हाला तुमच्या गाव लेवलवर काही करता येते का ते पहा. तिथे जे काही मदत लागेल ती सगळी गायडन्स करायसाठी शिक्षक किंवा काही जे काही लागेल.
सर, त्यासाठी मग सर एकाच.
माझा स्वतःच एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम चालूच आहे. तिथे जे शिक्षक वर्ग शिकवतात ते मराठीत तिकडे या म्हणते ना, आमच्या पोराला काय म्हणते, इंग्रजी भाषेमधलंच समजते. इंग्रजी सर माझ्या स्वतःची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेतच आहे. मग त्यांना कसं आहे, शिक्षक काय शिकवत आहे ते काहीच माहीत नाही. फक्त आई आपल्याला घरी काय शिकवत आहे तेच माहीत आहे.
तो भाषा येणार आहेत त्या स्थानिक असणार आहेत, ते ते भविष्यात होणार आहेत. त्यासाठी बेसिक क्वालिफिकेशन तुम्हाला लागणार आहे. ते बेसिक क्वालिफिकेशनसाठी तुम्ही अभ्यास करा.
ते नक्की आपण तुमचे जेवढे पोस्ट आहेत ना पेशा क्षेत्रात, ते सगळे तुमच्यासाठीच रिझर्व आहे. जसं हे जे स्टे लागलेले आहे, सुप्रीम कोर्टचे निकाल लागल, टेटचे जेवढे मुलं आहेत त्यांना आपल्याला परमनंट करून घ्यावं लागतील आणि तेव्हा तुम्हाला ते C T T T T पासचे जे आहे निकष ते लागणार. पण माझं एवढंच म्हणणं आहे की आता जे आपण ट्रान्सफर प्रक्रिया राबवतो, जे प्लेन एरियामधून तिकडे येतात की आपण तिथून तिथून जे ट्रान्सफर करतो, हे सगळे टेम्पररी स्ट्रक्चर्स आहेत. अल्टिमेटली तिथे भरती तिथच्या स्थानिक लोकांचाच होणार. आता जेव्हा आपण पेशा मानधनामध्ये ग्रामसेवक, तलाठी यांची भरती प्रक्रिया केली, त्यामध्ये आपण काय केले, ग्रामसेवकांना तिथे घेतले जे आपल्या स्थानिक ग्राम मुलं होते आणि जे तिथे जे आपलं प्लेन एरियाचे लोक होते त्यांना आपण खाली आणले. तर तिथे सर्व जागा तुमच्यासाठीच राखीव आहे. त्या जागामध्ये दुसऱ्या कुठल्या माणसाला नियम पेसाचा कायदा तसंच आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही कोणी भीती करू नका की आमची जागा कोणाला दुसऱ्याला देत आहेत, आम्ही जेव्हा पास झालो तर तेव्हा आमचं काय, आम्हाला तिथे पोस्टिंग मिळणार की नाही, असं अजिबात नाही होणार.